नमस्कार मंडळी, कसे आहे सगळे? तुम्हा सर्वांचे मीनाज किचनमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज आपण बनवतोय अतिशय मस्त थंडगार मठ्ठा. माझ्या मते जगातील सर्वात सोपी रेसिपी म्हणजे मठ्ठा, कारण याच्यामध्ये कुठलीच गोष्ट मोजून मापून टाकायची नाही. आपल्याला पाहिजे तसे प्रमाण यामध्ये वापरायचे आहे आणि मस्तपैकी मठ्ठा बनवायचा आहे. तर यासाठी आपल्याला लागणार आहे ताक. लोणी काढून तयार केलेलं ताक वापरते. तुम्ही डायरेक्ट दह्यामध्ये पाणी घालून रवी किंवा मिक्सरमध्ये असं छान ताक करू शकता. आता मठ्ठ्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट लागते ती म्हणजे आलं. तर इथे आपण साधारणपणे 3 ते 4 इंच आलं घेतलेलं आहे. हे पहिल्यांदा आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घेतले आणि आता आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. स्वच्छ धुतलेला रुमाल घेतलाय, यामध्ये आलं टाकून या पद्धतीने पिळून काढूया. जेवढा निघेल तेवढं आपल्याला यातील रस काढून घ्यायचा आहे आणि हा उरलेला चोथा फेकून द्यायचा नाही, तर भाजीमध्ये किंवा चहासाठी किंवा आलं पेस्टसाठी तुम्ही हे वापरू शकता. तव्यावर जिरे थोडे हलकेसे भाजून त्याचे मिक्सरमध्ये बारीक जिरेपूड करून घेतलेली आहे, ती आपल्याला 1 टीस्पून यामध्ये टाकायची आहे. त्यानंतर चवीनुसार थोडेसे मीठ आणि पिठी साखर किंवा साधी साखर वापरली तरी चालेल. 1 टीस्पून साखर मी येथे वापरलेली आहे आणि हिरव्या मिरच्या 2 घेतलेल्या आहे, त्याचा ठेचा घेतलेला आहे. मिरच्या जास्त तिखट आहे त्यामुळे 2च मी येथे वापरलेले आहे. मठ्ठ्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आलं. मठ्ठ्याला चव आल्यामुळेच येते, त्यामुळे आलं आपल्याला येथे कंपल्सरीच वापरायचे. तर ह्या सगळ्या बेसिक गोष्टी होत्या, ह्या सर्व गोष्टी मठ्ठ्यासाठी वापरल्याच पाहिजे, त्यामुळे मठ्ठा छान टेस्टी मस्त होतो. आणि हो, भरपूर सारी कोथिंबीर यामध्ये टाकायला विसरायचं नाही, त्यामुळे मठ्ठा छान टेस्टी मस्त होतो. तुम्ही याच्या व्यतिरिक्त अजून काही गोष्टी यामध्ये टाकू शकता. हे मिश्रण छान ढवळून घ्यायचं आहे आणि आता येथे आपला मस्त थंडगार मठ्ठा तयार झालेला आहे. याला अजून थंडगार बनवण्यासाठी तुम्ही येथे बर्फाचे क्यूब टाकू शकता किंवा या पद्धतीने मातीच्या मटक्यामध्ये भरून दिवसभरात केव्हाही मठ्ठा पिऊ शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांची आभारी आहे. धन्यवाद.